मराठी वर्षातील शेवटचे भौम प्रदोष व्रत, महादेवांची असीम कृपा, होतील विविध लाभ, कसे कराल पूजन? भौम प्रदोष व्रताचे महत्त्व, काही मान्यता आणि व्रताचरणाची पद्धत जाणून घ्या. मराठी वर्षातील शेवटचा फाल्गुन महिना सुरू आहे. फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी केली जाणार आहे. तत्पूर्वी प्रदोष व्रताचरण केले जाणार आहे. महादेव शिवशंकरांना हे व्रत समर्पित असते. भौम प्रदोष व्रत कधी आहे? हे व्रत कसे करायचे? व्रतपूजनाची सोपी पद्धत, महत्त्व, मान्यता जाणून घेऊया. मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदोष व्रत आहे. प्रत्येक महिन्यात त्रयोदशीला प्रदोष तिथी असते. या तिथीला शंकराच्या पूजनासाठी प्रदोष व्रत केले जाते. मंगळवारी प्रदोष तिथी असेल तर त्याला भौम प्रदोष म्हटले जाते. प्रदोष व्रत हे प्रदोष काळी म्हणजेच सायंकाळी दिवेलागणीला केले जाते. प्रदोष तिथीला शंकराचे पूजन केले जाते. काही पौराणिक उल्लेखानुसार प्रदोष काळात शिव आणि पार्वतीची पूजा केल्याने संकटे दूर होऊ शकतात. भोलेनाथ हे महादेव, महाकाल, त्रिकालदर्शी आहेत. शंकराला समर्पित या तिथीचे व्रत केल्यास अनेक लाभ मिळू शकतात. सुख, ऐश्वर्य, वैभव, सौभाग्य प्राप्त होऊ शकते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. भौम प्रदोष व्रत पूजनाची सोपी पद्धत. प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळात म्हणजेच तिन्हीसांजेला दिवेलागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय चा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानला जाते. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक जण या दिवशी संपूर्ण दिवस उपास करतात. महादेवांची षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे असे सांगितले जात आहे. तसेच यासह ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवाचा गायत्री मंत्र आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीयमामृतात् या मृत्युंजय मंत्राचे पठण, जप अवश्य करावे असे सांगितले जाते. कुंडलीत मंगळाची स्थिती प्रतिकूल असल्यास भौम प्रदोष रामबाण. भौम व्रत मंगळ ग्रहाशी संबंधित असल्यामुळे या व्रतामुळे मंगळ दोष दूर होतो आणि आर्थिक अडचणी दूर होऊन कर्जमुक्ती मिळते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी केलेल्या व्रतामुळे कुंडलीतील मंगळ ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो असे म्हटले जाते. शिवाच्या उपासनेमुळे कुंडलीतील मंगळ ग्रह मजबूत होऊ शकतो, प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो. मंगळ दोष असेल आणि त्यासंबंधीचे काही उपाय केल्यास काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो असे सांगितले जाते.
तसेच मंगळवारी प्रदोष असल्याने या दिवशी महादेवांच्या पूजेसह हनुमानाची पूजा, हनुमंतांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे. हनुमंतांची उपासना ही मंगळ ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव, मंगळ दोष यासाठी उपयुक्त ठरते, असे सांगितले जाते. तसेच हरणिगर्भसंभूत विद्युत्कांती समप्रभम कुमार शक्तिहस्तच मंगल प्रणमाम्यहम असा नवग्रह स्तोत्रातील मंगळाचा मंत्र आहे. ओम अंगारकाय विद्महे शक्तिहस्ताय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात हा मंगळाचा गायत्री मंत्र आहे. शक्य असेल तर मंगळ ग्रहाच्या या मंत्राचे यथाशक्ती पठण करणे शुभ मानले गेले आहे.